माझा mood off झाला, म्हणजे खूप टेन्शन आलं मला. खरं तर मला खूप उत्साह होता की छानपैकी आज मी महालक्ष्मी आईची पूजा मांडेल आणि तुम्हाला सर्वांना दाखवेल, पण काही गोष्टी आपल्या हातात नसतात.
हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. या मेथीचा लाडू खायला.
कसा आहे लाडू?
खूप मस्त आहे, असं वाटतच नाही की मेथीचा लाडू खाते.
छान लागला ना तुला? आवडला ना?
खूप मस्त आहे, मला खूप आवडला. कॉफी प्यायला पण या.
P. Hi, hello, good morning सर्वांना. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आता आहे ना थोडीशी धावपळ आहे, सकाळ सकाळी आवरावर चालू आहे. पूजा आहे ना लाडू आणि कॉफी पिती आहे आणि मी तिच्यासाठी ना डब्बा बनवते. झालाय डब्बा बनवून, पोळ्या पण बनवून झालेल्या आहे आणि मस्त बटाट्याच्या चकल्या केल्या आहे. चकल्या म्हणजे बटाट्याच्या चकल्यांची भाजी दाखवते तुम्हाला कशी. तिला खूप आवडते अशी बटाट्याची भाजी. तर ती बोलली की बटाट्याच्या चकल्या बनव. आम्ही याला चकल्या म्हणतो. तर अशा प्रकारे बनवलं आहे मी. चपात्या थोड्याशा थंड होते कारण डब्यामध्ये भरायच्या आहे ना. तर चला, पाणी पण आले. सकाळी सकाळी थोडीफार धावपळच असते. अजून बाकीचं पीठ ठेवलेलं आहे मी, तर याच्याही पोळ्या बनवून घेते. चला परत बोलते तुमच्याशी.
इथं आता रात्रीचा शिल्लक असलेला भात गरम करणार आहे, कारण मिस्टरांना आहे ना असा रात्रीचा शिल्लक राहिलेला भात आहे ना, जसं आपण पोहे करतो ना त्या प्रकारे गरम करून दिला की खूप आवडतो. तर ते बोलली की मला रात्रीचा भात गरम करून दे, कारण त्यांना पण जायचं आहे शेतामध्ये, काम आहे तिथे. तर मग सकाळी सकाळी उपाशीपोटी जाण्यापेक्षा काहीतरी नाश्ता वगैरे मी त्यांना देत असते, मग ते दुपारी आल्यानंतर जेवण करतात. चला आता भात गरम करता करताय ना तुमच्या काही प्रश्नांची रिप्लाय पण द्यायची मला. तर एका ताईंनी मला परवा आहे ना कमेंट केली होती की पूजा नमा होमिओपॅथीमध्ये जॉब करते, तर या जॉबसाठी तिने काही फॉर्म भरलेला होता की काही ऑनलाईन इंटरव्ह्यू दिलेली होती, तर असं तिने काहीच केलेलं नाही आहे. तर ती जेव्हा लास्ट इयरला चांदवडला होती ना, तिच्या कॉलेजमध्ये नमा होमिओपॅथीचे काही डॉक्टर्स आलेले होते, तर त्यांना मुलं पाहिजे होती. तर त्यासाठी त्यांनी पूर्ण क्लासची पूर्ण मुलींची इंटरव्ह्यू घेतली आणि त्यामध्ये 2-3च मुली पास झाल्या. त्यामध्ये पूजाचाही नंबर लागला. त्या बेसवरती त्यांनी मग तिला तिकडे बोलवलं बँगलोरला. तर तिथे तिची 1 महिना ट्रेनिंग घेतली त्यांनी आणि पुढे ठाण्याला. तर अशा पद्धतीमध्ये 2 महिने ट्रेनिंग झाली तिची. त्यामुळे आता ती नमा होमिओपॅथी हॉस्पिटलमध्ये जॉब करते.
या तुम्ही पण माझ्यासोबत चहा घ्यायला. आणि परत एकदा तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप खूप छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मग अशी ना धावपळीमध्ये जरा हे बोलायचं विसरली होती मी, तर बऱ्याच ताईंना आवडतं मी असं बोलल्यानंतर. तुमचाही दिवस छान जावो आणि तुमच्यासोबत माझाही. तर चला आता सकाळी तुम्ही बघितलं पूजाचा डब्बा, मिस्टरांना पण मळ्यात जायचं होतं, त्यांना पण रात्रीचा भात उरलेला होता, त्यांना खूप आवडतो तसा भात, तर गरम करून दिला, त्यांचा नाश्ता झाला, राहुलचा बोर्नव्हिटा आणि आता मला शेवटी चहा.
कढईमध्ये लसूण ठेचून टाकलेला आहे, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि धुतलेली मेथी. सकाळी सकाळी ना खूप थंडी वाजते ना, त्यामुळे मी समोरची खिडकी लावून घेतली होती, पण आता स्वयंपाक करते ना तर भाजीची वाफ जावी यासाठी मी खिडकीची काच सरकवली आहे. अवतारावर नका जाऊ माझ्या, कारण मी काय आवरलेलं नाही, सकाळची कामाची धावपळ चालू आहे माझ्या मागे. तर पातळ रस्सा असलेली मेथीची भाजी, तिच्यासोबत बाजरीची भाकरी. तर चला कशी करते तुम्हाला तर सांगते मी. आता मेथी धुवून टाकली कढईमध्ये आणि रेसिपीचा व्हिडिओ एडिटिंग करायचा राहिलेला होता, कारण रात्री काय वेळ भेटला नाही, तो सकाळी केला. आता तो व्हिडिओ अपलोड होतोय, तुम्हाला येईलच. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे टाकते. थोडेसे जाडसरच वाटून घेणार आहे पाणी टाकून. वाटण यामध्ये टाकले आता भाजीमध्ये आणि थोडा रस्सा पण धरलेला आहे, थोडासा रस्सा आटेल याचा. आणि अशी थोडी रस्सा असलेली मेथीची भाजी ना बाजरीच्या भाकरीसोबत खरंच भारी लागते खायला.
5 मिनटं भाजी शिजवायची फक्त, जास्त शिजवायच्या नाही भाज्या, कारण त्यातलं जीवनसत्व निघून जातं. आता मेथीची भाजी इथे झालेली आहे माझी, गॅस बंद करते आणि राहुलला जेवायला दिले आहे.
सर्व काही घरातली कामं माझी आवरली आहे, भांडी पण घासून झाली. इथं किचन ओट्यावरती ताटं सुकायला ठेवलेली आहे आणि कपडेही धुवून झाले. तर हे काम काही मी केलेलं नाहीये, तुम्हाला वाटेल ताईने सर्व काही आवरलंय. तर सध्या तुम्हाला माहिती आहे मी घरामध्ये एक हेल्पर लावलेली आहे, ती 1 वाजता येते, सर्व भांडे घासून देते, कपडे पण धुवून देते आणि काम पण स्वच्छ करते. तर सध्या माझा आहे ना कामाचा लोड जरा कमी झाला आहे. तर म्हटलं चला सर्व काम आवरलंय, स्वयंपाक पण झाला. मग अशी मस्त मेथीची भाजी केली, भाकरी केली आणि ते बघून माझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं. पण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर माझे पण गुरुवारचे उपवास असतात, बऱ्याच ताईंनी धरले असेल गुरुवारचे उपवास. तर उपवासाला आपण फक्त फळं, दूध किंवा चहाचं घेऊ शकतो, फराळाचं तिखट मिठाचं आमच्याकडे खात नाही. आणि पूजा मांडणी संध्याकाळी 4 नंतर करतात. तर मी काही केलेली नाही आज, कारण सकाळी सकाळी मला पिरियड्स आले, त्यामुळे माझा mood off झाला, म्हणजे खूप टेन्शन आलं मला. खरं तर मला खूप उत्साह होता की छानपैकी आज मी महालक्ष्मी आईची पूजा मांडेल आणि तुम्हाला सर्वांना दाखवेल, पण काही गोष्टी आपल्या हातात नसतात. <coughs> तर चला आता <coughs> तर कशात असं अडकल्यासारखं वाटतंय. तर आता आहे ना, सकाळी तर मी चहा घेतलेला होता आणि फळं वगैरे तर काही एवढं खायला आवडत नाही मला. खायला तर पाहिजे आपण, पण आता कोण बाजारात जाईल, मार्केटमध्ये जाणार, मिस्टर गेले मळ्यामध्ये. आणि त्यामुळे म्हटलं चला 4-4:30 वाजता मी थोडासा चहा करून पेईल. आणि त्यानंतर आता सर्व काम आवरलंच आहे, आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर आज मी उपवासाचे लाडू म्हणजे खारी खोबऱ्याचे लाडू बनवणार आहे, जे लहान मुलांना पण चालतील, ते पण खाऊ शकता, आपल्यासारखे उपवासाला पण खाऊ शकता. तर रेसिपीला सुरुवात करते. माझी रेसिपी तुम्हाला येईलच, नक्कीच बघा तुम्ही. तर चला आता मस्तपैकी किचन चकाचक झालेला आहे. तर ही भांडी सुकल्यानंतर मग मी आतमध्ये ठेवून देईन आणि संध्याकाळपर्यंत पूजाला सर्वांनाच बघायचं असतं. <laughs> त्यामुळे ना आता इथून पुढचे व्हिडिओ ना सकाळ संध्याकाळ तुम्हाला आहे ना काय करते काय नाही सर्व काही बघायला भेटत राहील. तर चला परत भेटते, परत बोलते तुमच्याशी. कसे झाले मग लाडू?
दुधात टाकायचे.
हा, दुधात पण खाऊ शकतो, पण कसा झाला?
दुधात टाक ना, एक नंबर.
मिस्टरांचं चालू आहे जेवण. आणि घड्याळ दाखवू का? 5:30 वाजले. हा काय जेवण करायचा टायमिंग आहे?
अरे 9:20ला लाईट येते, लवकर जाऊन बसलो लाईट येईल म्हणून, बरोबर 9:30ला वावरात गेलो. आज काय की 12:30 वाजेपर्यंत लाईट येईना.
मला म्हणे 1:30-2ला येतो जेवायला.
पाऊणला लाईट आली, मग मोटर चालू केली आणि आत्ता मग 4:45 वाजेपर्यंत पाणी भरलं.
चला तर आता मिस्टरांचं चालू आहे जेवण. इव्हिनिंगची वेळ झाली आहे, 5:30 वाजले. माझी रेसिपी झाली, लाडू पण झाले. लाडू मस्त झाले, छान झाले. राहुल बोलतोय असं. तर म्हटलं आता थोडाफार आराम करू, त्यानंतर मग पुन्हा संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी.
संध्याकाळचे 6:30 वाजत आलेले होते. राहुल जिमला गेलेला होता, मिस्टर पण बाहेर होते आणि पूजा तर रात्री 9:30ला येते. त्यामुळे मी एकटी घरामध्ये खूप बोर झाली होती. तर म्हटलं चला आता काहीतरी स्वयंपाकाची तयारी करू. फ्रीज उघडलं आणि मला समोर कोबी दिसला. तर म्हटलं आता कालच कोबीची भाजी केली आपण आणि आज लगेच कोबी तर कोणीच खाणार नाही, म्हणून मग मी ना जरा थोडी एक आयडिया लावली आणि कोबीची कुरकुरीत मंचुरियन करायचं ठरवलं. तर तुम्ही बघितलं फूड प्रोसेसरमध्ये कोबी अगदी एकच मिनिटात बारीक झाला आहे. म्हटलं चला आता सुरीने किसणीने करायला ना खूप वेळ जाईल, मग मी यामध्येच बारीक करून घेतला. अगदी असा मस्त बारीक चॉप झाला आहे. यापेक्षाही बारीक होऊ शकतो पण मला एवढाच पाहिजे होता. आणि छान असे मस्त गरमागरम कोबीचे कुरकुरीत मंचुरियन, ते पण अगदी असे कलरफुल, एकदम मस्त झाले. आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल, एकदम क्रिस्पी. तुमच्या घरात जर कोबीची भाजी खायचा कंटाळा करत असेल ना कोणी, तर त्यांच्यासमोर आहे ना असे कुरकुरीत कोबीचे मंचुरियन ठेवा. अगदी 2-3 मिनिटातच ते फिनिश होतील. इतके छान झालेले आणि खायला तर अप्रतिम लागतात.
मस्त गरम गरम कुरकुरीत कोबीचे मंचुरियन.
कोबी कुठे आहेस याच्यात? असे दे ना कोबी थोडे सुके.
सुके कोबी ती पण आवडते का तुला? कसे लागले सांग ना.
एक नंबर आहे.
आमचा खवय्या आहे, त्याला पहिलं विचारावं लागतं रेसिपी बरोबर आहे की नाही.
क्रिस्पी क्रिस्पी एकदम.
पण थोडे थंड झाले ना, कारण तू जिमला होता, केल्या केल्या तू नव्हता, थोडीच होती ती. मी ना वरती अशी गार्निशिंगला लावली होती.
एक नंबर आला.
आता मस्त मसाले भाताची तयारी चालू आहे. इथे सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजत ठेवते. काल मी तव्यावरती भाकरी ठेवली आणि पूजाशी बोलत बसले. बोलायच्या नादात भाकरी जळाली माझी. तुम्हालाही वाटलं असेल की ताईंचं लक्ष नाही आहे, ताई मस्त गप्पा मारताय आणि भाकरी पण मस्तपैकी तव्यावरती जळते. सर्वजण तोच विचार करत असतील की भाकरी आता जळते की काय, पण जास्त काही जळाली नाही. खाल्ली आम्ही ती भाकरी, मस्त लागली उलट. तर चला आता आहे ना मसाले भात टाकते. तर राहुलला सोयाबीन घातलेला भात खूप आवडतो आणि मला पण आवडतो. तर म्हटलं चला आता साधासुद्धा खिचडी भातच करू, कारण मंचुरियन खाल्लेले होते कोबीचे, त्यामुळे एवढी काही भूक नव्हती. आणि मला एका ताईंची ना कमेंट आली की पूजाच्या लग्नाचे सर्व काही विधी कार्यक्रम असतात ना, ते सर्व काही आम्हाला दाखवा. तर सर्व कार्यक्रम तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि व्हिडिओ एडिट करायला आणि व्हिडिओ काढायला मला त्यावेळेस कोणाला तरी सांगावंच लागणार आहे, कारण मी एकटी एवढं सर्व काही हँडल करू शकणार नाही. त्यामुळे मग त्यावेळेस बघू आपण, पण प्रत्येक कार्यक्रम मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कुठे गेले होते? बापरे, तुम्ही काय पूजाला घ्यायला गेले होते काय?
मग आता काय करते, काळजी करावं लागते.
हाय.
मॅडम 9:30लाच येता.
हो,
तुमची वाट बघता बघता आम्ही
मसाले भात केलाय तू, बरोबर ना? वासावरून समजलं मला.
ते चिटकवून ते लाव पहिलं.
बरोबर.
मस्त असं तर लय गारवा सुटला ग सिन्नर मध्ये.
लावा ना, कुठे घेतो, लावा ना.
अगं हिवाळा ऋतू आहे पूजा,
थंडी वाजतीये थंडी.
आता हिवाळ्यामध्ये थंडी नाही राहणार तर काय मग उष्णता राहणार आहे का? काही पण आमची पूजा काही पण बोलते. आणि बऱ्याच जणांना माझं हे बोलणं आवडतं ना, आवडत जर नसेल तर तसंच सांगा. कारण आज मला एक कमेंट आली होती की तुम्ही खूप ओव्हर ॲक्टिंग करता, पण ओव्हर ॲक्टिंग नाही करत, मजाकमध्ये मी असं कधीतरी बोलते.
हो का नाही?
काहीच ऍक्टिंग नाही करत, ओव्हर ऍक्टिंग पण नाही.
आता स्वेटर का बरं चेंज, तेच राहून द्यायचं ना.
नाही, घरात वेगळं बाहेर वेगळं.
ते बरोबर आहे, ड्युटीचं वेगळं, घरी वेगळं.
मग या स्वेटरचं काहीतरी यूज झाला पाहिजे ना, मला हे आवडतं.
तसं मला स्वेटर घालायला अजिबात आवडत नाही, कारण सवयच नाही स्वेटर घालायची. मी शॉल गुंडाळते.
माझ्याकडे अजून एक स्वेटर आहे, ते मी कॅबिन मध्ये ठेवलंय.
कोणतं ग?
ते ब्लॅक नाही का, त्याच्यावर स्पॉट स्पॉट आहे, चैनीचं टोपीवालं.
हा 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 हा. आणि तू त्या दिवशी ते एक आणलं, ते तर वापरत पण येते, रेड कलरचं काय ते स्वेटर सारखं.
ते स्वेट शर्ट आहे.
हां, मी ना सकाळी शॉल गुंडाळून बसते. मला नाही आवडत जास्त स्वेटर घालायला, कारण स्वेटर घातलं का मला असं दडपल्यासारखं होतं. मला स्वेटर आहे ना घालायला आवडत नाही, कारण ते घातलं का काम उमजत नाही, असं अडकल्यासारखं वाटतं, मोकळं मोकळं नाही वाटत. त्यामुळे मग मी ना अशी बसले की मग शॉल गुंडाळून घेते आणि मग बसल्या बसल्या काम करते.
फटका लावून बसतो.
तर चला, पूजाची एंट्री झाली आहे, मसाले भात पण झाला असेल आणि राहुलला ओला भात खायचा असेल, पण तो ओला काही राहिलेला नाहीये.
भूकच नाही मम्मी मला.
हा, कोबीचे भजे केले ना मी, ते खाल्ले ना त्याने. तुला आहे, तुला आहे, तुला आहे,
<laughs>
तुम्ही जेवण झाले तुमचे जेवण?
तुला आहे. नाही बाई, मी पण नाही जेवले अजून.
चला चला चला, पटकन जेवायला बसू.
चला तर आता मसाले भात झालेला आहे. आम्ही सर्वजण आता जेवण करून घेणार आहे आणि आजचा इथेच व्हिडिओ संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांना शुभरात्री.